मी कॉम्रेड संपत देसाई. खरं तर मी पहिल्यांदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यापाठीमागचा हेतू मी थोडक्यात आपल्यासमोर विशद करतो. त्यानंतर आमचे सहकारी कॉम्रेड सम्राट मोरे, कॉम्रेड शिवाजीराव मगदूम पण आपल्या बद्दल काही माहिती विशेष मांडणार आहेत. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेले वर्षभर शक्तिपीठाचा विषय महाराष्ट्रभर गाजतो आहे आणि या शक्तिपीठाला बारा जिल्ह्यातल्या जवळजवळ सत्तावीस हजार शेतकऱ्यांच्या जमिनी या शक्तिपीठासाठी घेतल्या जाणार आहेत आणि या <clears throat> सत्तावीस हजार एकर जमीन घेऊन शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचे एक धोरण राज्य सरकारने घेतलेलं आहे आणि या धोरणाला खरं तर आम्हा शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांच्या बरोबर काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा विरोध आहे. मुळात हा रस्ता जसा आपल्या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करतो तसा जेव्हा हा रस्ता भुदरगडमधून आजऱ्यात येतो आणि आजऱ्यातून तो सरळ सावंतवाडी तालुक्यामधून खाली सिंधुदुर्गमध्ये उतरतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की दहा वर्षापूर्वी माधव गाडगीळ समितीने या परिसराचा जैविक अभ्यास केलेला आहे आणि हा भूप्रदेश संपूर्ण हा अतिसंवेदनशील आहे हे जवळजवळ त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. माधव गाडगीळ समितीनंतर कस्तुरी रंगन समिती नेमली गेली. या समितीनं पण सांगितलं की हा प्रदेश अतिसंवेदनशील बनलेला आहे, त्यामुळे इथं कोणत्याही प्रकारचं खाणकाम करणं, रस्ता करणं किंवा कोणत्याही प्रकारचं खुदाई काम करणं हे धोकादायक आहे. उद्या पश्चिम घाटासाठी हे धोकादायक आहे. आणि कदाचित आपल्या सर्वांना माहिती आहे की पश्चिम घाट जर उद्ध्वस्त झाला तर दक्षिण भारत संपूर्ण उद्ध्वस्त होतो, कारण पश्चिम घाटामध्ये पडणारा जो पाऊस आहे तो पाऊसच त्या संपूर्ण दक्षिण भारताला जिवंत ठेवलेला आहे. म्हणजे अगदी कोकणाकडे म्हणजे कोकण किनारपट्टीकडे पश्चिमेकडे वाहणाऱ्या पश्चिम वाहिनी नद्या असतील किंवा खाली पूर्वेकडे वाहणाऱ्या गोदावरीपासून ते पार अगदी कृष्णा, तुंगभद्रा, कावेरी या सगळ्या नद्या ह्या दक्षिण भारताचा जलस्रोत आहे. आणि हा पश्चिम घाट जर उद्ध्वस्त झाला तर दक्षिण भारताचा संपूर्ण जलस्रोत उद्ध्वस्त होणार आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर अतिसंवेदनशील भागातून हा रस्ता का नेला जातोय असा प्रश्न आमचा खरं तर आहे. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की अलीकडे सरकार हे धार्मिक गोष्टीचा मुलामा प्रत्येक गोष्टीला देऊ पाहत आहे. म्हणजे शक्तिपीठ नाव देण्यापाठीमागं लोकांचा विरोध करू नये, लोकांनी विरोध करू नये आणि लोकांनी जर विरोध केला तर तो धर्माला विरोध आहे अशा पद्धतीचं आपल्याला काहीतरी पुढं करता येईल याच्यासाठी म्हणून शक्तिपीठ नाव दिलं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठ आहेत आणि या साडेतीन शक्तिपीठांच्याबद्दल महाराष्ट्रातल्या सामान्य कष्टकरी माणसाच्या मनात एक अपार श्रद्धा आहे आणि ह्या श्रद्धेलाच हात घालायचं काम राज्य सरकारनं करून राज्य सरकार श्रद्धेच्या नावाखाली बाजार मांडू पाहतंय आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करू पाहतंय. म्हणजे एका बाजूला शेतकरी उद्ध्वस्त, दुसऱ्या बाजूला पर्यावरणाची हानी जैवविविधता संपुष्टात आणायची. इथल्या ज्या स्थानिक प्रजाती आहेत म्हणजे पशु असतील, प्राणी असतील, पक्षी असतील, हे सगळे नामशेष होण्याच्या मार्गावर भविष्यामध्ये येणार आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की ब्लॅक पॅन्थर, काळा चित्ता हा या भागाचं वैशिष्ट्य आहे, म्हणजे आंबोली परिसराचं. तो काळा चित्ताच आणि या परिसरात आता अलीकडं वाघाचं दर्शन होतंय, म्हणजे वाघ आजऱ्यापासून ते अगदी या तिलारीपर्यंतच्या पट्ट्यामध्ये तीन वाघांची नोंद आता झालेली आहे, म्हणजे सहा वाघांची नोंद झालेली आहे. इतका जैवविविधतेनं हा समृद्ध प्रदेश आहे. हा समृद्ध प्रदेश उद्ध्वस्त करण्यासाठी हा शक्तिपीठाची आखणी केलेली आहे असं खरं तर वाटतंय. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नागपूरहून एक ऑलरेडी एक रस्ता महामार्ग निघतो, तो रत्नागिरी पण येतो हा, आणि ह्या नागपूर ते रत्नागिरी या रस्त्याला हा समांतर रस्ता आहे. म्हणजे मी जर आजऱ्याहून निघालो आणि सावंतवाडीला मला यायचं आहे तर मला हा आता रस्ता आहे ऑलरेडी आंबोली मार्गे, त्याला समांतर रस्ता करायची दुसरी गरज नाही. असं असताना केवळ कॉन्ट्रॅक्टदार आणि ठेकेदारांचं हित सांभाळणं हा या पाठीमागचा मुख्य हेतू आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की ही जी काही योजना आहे, म्हणजे आता जो काही प्रकल्प होत होऊ पाहत आहे, हा प्रकल्प म्हणजे जागतिक बँकेचा मोठा दबाव राज्य आणि केंद्र सरकारवर आहे. हे जागतिक बँकेनं सरळ सरळ दबाव टाकलेला आहे, कारण जागतिक बँक ज्यांना कर्ज देते त्या इंडस्ट्रीचं हितसंबंध यामध्ये आहे. आणि त्या कुठल्या इंडस्ट्री आहेत, त्यामध्ये प्रामुख्यानं स्टील इंडस्ट्री आहे, सिमेंट इंडस्ट्री आहे. आणि स्टील आणि सिमेंट इंडस्ट्री जर चालायची असेल तर त्याला एनर्जी ही एक नवी इंडस्ट्री आहे, म्हणजे मग ती सौर ऊर्जा असेल, पवन ऊर्जा असेल किंवा हायड्रो इलेक्ट्रिकल पॉवर प्लांट असेल किंवा औष्णिक ऊर्जा असेल, या ऊर्जेच्या निर्मिती करणाऱ्या ज्या एन या इंडस्ट्री आहेत या सगळ्या इंडस्ट्री आणि दुसऱ्या बाजूला ऑटोमोबाईल म्हणजे वाहतूक आणि वाहन निर्मिती करणाऱ्या ज्या इंडस्ट्री आहेत या इंडस्ट्रींचे हितसंबंध या महामार्गामध्ये गुंतलेले आहेत. आणि ह्या इंडस्ट्रीज या सरकारला फंडिंग करत असतात, सरकारची धोरणं या इंडस्ट्री आपल्याला सरकारची धोरणं ठरवत असतात. म्हणून आमचं म्हणणं आहे की हे सरकार इंडस्ट्री आणि उद्योगधंदे आणि भांडवलदारांचं सरकार आहे, हे सर्वसामान्य कष्टकरी माणसाचं सरकार नाही. म्हणून आमचा ह्या सगळ्या प्रकल्पाला विरोध आहे. एका बाजूला पर्याय नसता तर मग पर्याय नसता तर मग आपल्याला विरोध करायची काही गरज नव्हती. तुम्ही पर्याय आहे म्हणजे अगदी तुम्ही नागपूरहून आल्यानंतर तुम्ही कोल्हापूरला येऊ शकता, म्हणजे नागपूर ते रत्नागिरी हा रस्ता आहेच, कोल्हापूरला येऊ शकता. कोल्हापूरहून तुम्हाला जर समजा रत्नागिरीला जायचं नसेल आणि खाली सावंतवाडीला यायचं असेल तर तुम्ही हायवेनं संकेश्वर पण येऊ शकता. संकेश्वर ते बांदा नवा महामार्ग तयार झालेला आहे. इतके सारे पर्याय असताना तुम्ही शक्तिपीठाचा घाट का घालता? केवळ कॉन्ट्रॅक्टदारांचं हित जपणं हा या पाठीमागचा हेतू आहे. त्यामुळं या सगळ्या विरोधामध्ये बारा जिल्ह्यातले सगळे शेतकरी आता एकवटलेले आहेत. येत्या बारा मार्चला म्हणजे आझाद मैदानावर याचं मोठं आंदोलन उभं राहत आहे. आम्ही यासाठी आलेलो आहोत इथं खरं तर की सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मोठं नुकसान या महामार्गामुळे होणार आहे आणि ते जर टाळायचं असेल आपल्याला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले शेतकरी असतील, किंवा अगदी पर्यावरणावर प्रेम करणारे लोक असतील, आपल्यासारखी पत्रकार मंडळी असतील, या सगळ्यांना आमचं आव्हान आहे की तुम्ही या बारा तारखेच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, मोठ्या संख्येनं आपला विरोध दर्शवावा. कारण तुमच्या माध्यमातून आम्ही लोकांना सांगणार आहोत. आम्ही यापूर्वी काही बैठका पण घेतलेल्या आहेत. म्हणजे हा जो रस्ता आहे हा रस्ता गेड्यापर्यंत येतो आणि गेड्यानंतर टनेल त्याला केलेला आहे, तो आसनेला बाहेर पडतो. म्हणजे गेड्यापासून ट आसनेपर्यंत टनेल आहे. त्यामुळे लोकांना वाटतं की आम्हाला ही जमीन आमची काय फार जाणार नाही, त्यामुळे लोक उदासीन आहेत. लोक उदासीन असले तरी भविष्यामध्ये हा संपूर्ण आंबोलीचा घाट पोखरला जाणार आहे आणि याचा मोठा फटका हा कोकणच्या सगळ्या किनारपट्टीला बसणार आहे. याचा विचार आपण करावा. कोकणातल्या सर्व पर्यावरणप्रेमी शेतकरी.